आणि ज्या काळामध्ये राजा रामदेवराय राज्य करत असताना राजा प्रजेच्या मनासारखा वागत होता, प्रजा राजाच्या मनासारखं वागत होती. रामराज्य हे निर्माण झालं आणि विश्वनियंत्याला अवतार घ्यावासा वाटला म्हणून विश्वनियंत्यानं खाली डोकावून पाहिलं. मुकुटातला मणी गळाला आणि सोळा वर्षाचं एक बालक पाठीचा ताटकणा करून उभं राहिलं. सातशे श्लोकांवरती नऊ हजार ओव्या लिहिल्या आणि सातशे श्लोकांवरती नऊ हजार ओव्या लिहित असताना अमृताचं पान तुम्हा आम्हाला दिलं. ईश्वरीय ज्ञान संजीवन ज्ञानेश्वरी आईच्या अंतकरणानं तुम्हा आम्हाला पाजली, जिच्या पोषणावर अनंत योगी निर्माण झाले ते विश्वविख्यात विश्वमाऊली ज्ञानोबाराय. ज्ञानेश्वरी लिहून पूर्ण झाली, पसायदान रूपी कळस झाला. जो जे वांछील तो ते लाहो, इतकंच नव्हे तर वसुदेव कुटुंबकम हे विश्वची माझे घर या न्यायाने माऊलींनी शेरा मारून ठेवला. या समाजामध्ये प्रेमभाव निर्माण व्हावा, स्नेहभाव निर्माण व्हावा, ती दैवी शक्ती निर्माण व्हावी याच्याकरता माऊलींनी ज्ञानेश्वरीवरती कळस केला तो पसायदानाचा. ज्ञानेश्वरी लिहून पूर्ण झाली आणि अल्लाउद्दीन खिलजीची उत्तरेकडून महाराष्ट्रावरती स्वारी झाली. अल्लाउद्दीन खिलजी महाराष्ट्रावरती चालून आला. तुळजापूरच्या आईचा मंदिराचा कळस कापला आणि अल्लाउद्दीन खिलजी पंढरपुराकडे झेपावला. आणि मग माझ्या माऊलींच्या लक्षात आलं की आता आपली ज्ञानेश्वरी सुद्धा राहत नाही. ज्ञानेश्वरी सहित समाधीस्थ व्हायचं ठरवलं. निवृत्ती दादाने शिळा सरकवली आणि अखंड महाराष्ट्रामध्ये ज्ञानाचा अंधकार झाला. साडेतीनशे वर्ष महाराष्ट्र अज्ञानाच्या अंधारामध्ये चाचपडत राहिला. साडेतीनशे वर्ष महाराष्ट्र एकाच आस्थेने बघत होता, कोणी एका जन्माला येतो का, कोणी तुका जन्माला येतो का, अरे कोणी ताना जन्माला येतो का, कोणी नामा जन्माला येतो का. साडेतीनशे वर्ष झाले, भक्ती म्हातारी झाली, विवेक वैराग्य अवतार घेईना, सगळीकडे अधर्म झाला. आणि मग विश्वनियंत्याच्या लक्षात आलं की पुन्हा एकदा अवतार घेणं गरजेचं आहे. विश्वनियंत्यानं पुन्हा एकदा खाली डोकावून पाहिलं, मुकुटातला दुसरा मणी गळाला आणि दक्षिण वाहिनी इंद्रायणीच्या तटावरती देहो नगरामध्ये बेचाळीस वर्षाचं भक्तीचं गाडूळ उभं राहिलं. साडेचार हजार अभंग तो महात्मा प्रसावला. इंद्रायणीचं कार्पण्य धुवून गेलं. पंढरीनाथाला खेळिया भेटला. पंढरपुराच्या वाळवंटामध्ये भक्तिभावाचा डाव रंगला. भक्ती पुन्हा एकदा अंथरुणावरून उठली. भक्तीचा एका बाजूचा हात विवेकानं धरला, एका बाजूचा हात वैराग्यानं धरला आणि भक्ती महाराष्ट्र, सौराष्ट्र प्रांत, कर्नाटक सगळीकडे फिरून आली. महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर महाराष्ट्रातल्या माणसांची मन संस्कारित झाली. तुकोबरायांनी गायलेल्या प्रसावलेल्या अभंगाद्वारे किर्तनकार गावोगावी कीर्तन करू लागली. इतकंच नव्हे तर गळ्यामध्ये तुळशीच्या माळा आल्या, कपाळाला गोपीचंदन टिळा आला आणि हृदयामध्ये वैष्णवांच्या बद्दल कळवळा निर्माण झाला. हे कोणामुळे शक्य झालं तर ते शक्य करणारा एकमेव महात्मा ते म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय. माईबापांनो, कोण जगद्गुरु तुकोबाराय? मराठी माणसाला मराठी भाषेमध्ये मराठी बाण्याने ज्यांनी उपदेश केला, संसार दुःखाच्या आपत्तीला इष्ट आपत्ती मानून भंडार भामचंद्राच्या साक्षीने गोविंद गोविंद असे गीत गाऊन भाव समाधीचा आनंद ज्यांनी उपभोगला, ढोंगी साधू संतांचे धिंडवडे काढत वैराग्याची धगधगीत पताका ज्यांनी फडकवली, इंद्रायणीचं पाणी पिऊन ज्यांची वाणी तृप्त झाली, ज्यांच्या रसवंतीला वसंताप्रमाणे बहर आला, भंडारा भामचंद्र बोरावड्याला ज्यांनी भावबंद मानलं, वृक्षवल्लींना सोयरं मानलं, दगडाचे टाळ केले, पक्ष्यांना सुस्वराने भजन आळवायला लावलं. इतकंच नव्हे तर माईबाप चार हजार दोनशे अभंगाची निर्मिती करताना प्रत्येक अभंगाकडे ज्यांनी पातिव्रत्य भावनेने पाहिलं. लक्षपूर्वक ऐका माईबापांनो, गाथा समजून घेताना किंवा गाथेतील अभंग समजून घेताना गाथा इतकी सर्वसामान्य नाही की जी कोणालाही समजावी. गाथा समजून घेताना गाथाचं तीन टप्प्यामध्ये चिंतन करावं लागेल. त्याच्यातला नंबर एकचा टप्पा, संतप्त भूतकाळाकडून संतृप्त वर्तमान काळाकडे प्रवास करत असताना संतांचा भूतकाळ हा आपला वर्तमान काळ असला पाहिजे आणि आपल्या संतांचा वर्तमान काळ हा आपला भविष्यकाळ असला पाहिजे. त्याच्याशिवाय आपल्याला मुक्कामाच्या ठिकाणापर्यंत पोहोचता येणार नाही. नवे नवे त्याच्याशिवाय आपल्याला गाथाही समजणार नाही. याच्या पुढे जाऊन सांगू तुम्हाला गाथ्याचा नंबर दोनचा टप्पा. माई बापांनो, गाथा अशी नाही, गाथा अशी नाही की कोणी कोणावरती तरी प्रेम केलं, कोणी एखाद्याला हृदय दिलं, एखाद्याचा प्रेम भंग झाला, गटाराच्या बाजूला पडला आणि त्यानं कविता लिहिल्या आणि त्या ईश्वर मान्य झाल्या, जगत मान्य झाल्या. नाही नाही नाही, गाथा बोलते ती फक्त परमात्म्याशी. जगद्गुरु तुकोबारायांचं हृदय आणि भगवान परमात्म्याचं हृदय यांचा झालेला संवाद म्हणजे गाथा आहे. याच्या पुढे जाऊन सांगू तुम्हाला गाथ्याचा नंबर तीनचा टप्पा. माझे पूर्ण पुरुषोत्तम भगवान असणारे श्रीकृष्ण निजधामाला गेले, परंतु आपला श्वास, आपला प्राण, आपलं तेज, आपलं ओज, आपलं हृदय त्यांनी पंचम वेद नामरूपी गाथ्यामध्ये ठेवलं. तसेच माझे जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठाला गेले, त्यांनी आपला श्वास, आपला प्राण, आपलं तेज, आपलं ओज, आपलं हृदय पंचम वेद नामरूपी गाथ्यामध्ये ठेवलं. असे असणारे विश्वमान्य, विश्व अधिकार, विश्वप्रिय चिन्मय स्वरूप असणाऱ्या अधिकार संपन्न साधू जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथा चंद्रातील उत्कृष्ट असा कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तर असो, या अभंगाचा सरळ सरळ भावार्थ असा आहे. काय सांगतात जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाद्वारे? लक्षपूर्वक ऐका माईबापांनो. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, विश्व ज्याच्या ताब्यात आहे त्याला जगाचा बाप म्हणतात. काय म्हणतात बोला? मुके नाहीत ना तुम्ही? का कीर्तनाला आल्यावर बोलत नाही असं काही नियम आहे का इकडं? आ नाही मग बोला, विश्व ज्याच्या ताब्यात आहे त्याला जगाचा बाप म्हणतात. आणि असा असणारा भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा आपल्या भक्ताचं काम करत असताना तिळा इतकी शंका अंतकरणामध्ये धरत नाही, कोणत्याही प्रतिष्ठेचा विचार करत नाही, कोणत्याही प्रकारची लाज अंतकरणामध्ये धरत नाही, नाही लाज धरीत. आणि मग जो देव आपल्या भक्ताचं काम करत असताना तिळा इतकी शंका अंतकरणामध्ये धरत नाही, आपल्या प्रतिष्ठेचा विचार करत नाही, कोणत्याही प्रकारची लाज अंतकरणामध्ये धरत नाही, अशा देवाला तुम्ही शरण जा म्हणतात. ऐसी यासी शरण जावे शक्ती जीवेन वंची, असा पहिल्या आणि दुसऱ्या चरणाचा अर्थ आहे. आणि तिसऱ्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबारायांना एका साधकाने प्रश्न विचारला, जगद्गुरु तुकोबाराय ठीक आहे म्हटले, विश्व ज्याच्या ताब्यात आहे त्याला जगाचा बाप म्हणतात, असा असणारा भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा आपल्या भक्ताचं काम करत असताना तिळा इतकी शंका अंतकरणामध्ये धरत नाही, आपल्या प्रतिष्ठेचा विचार करत नाही, कोणत्याही प्रकारची लाज अंतकरणामध्ये धरत नाही, म्हणून त्या देवाला शरण जायचं असं तुम्ही म्हणता, परंतु हा देव आपल्या भक्तांकरता आणखी काय काय करतो बरं? असं म्हटल्यानंतर जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, यदा कदाचित आपल्या भक्तांवरती अटीतटीचा मरणही प्रसंग आला तर भीष्मपण केला खरा धनुर्धरा रक्षिले. अर्जुनासारखा निष्ठावंत भक्त भीष्माचार्याने पण केला होता, उद्या सकाळी निष्पांडवी पृथ्वी करीन, अर्जुन वाचणं शक्य नव्हतं. अशा वेळेला देवानं भीष्माचार्याचाही पण खरा केला आणि अर्जुनालाही मरू दिलं नाही. ही महास्थित कालातली भगवंताची अवस्था सांगितली. असा तिसऱ्या चरणाचा अर्थ आहे. आणि शेवटच्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबारायांना एका व्यक्तीने विचारलं, जगद्गुरु तुकोबाराय ठीक आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही सांगता, देव आपल्या भक्तांकरता अनेक काय काय करतो, आपल्या जीवाची पर्वा न करता काम करतो, पण या गोष्टीचा साक्षीदार कोण आहे बरं? कारण साक्षीदाराशिवाय पुराव्याला महत्व आहे का? कोर्टात गेले तरी तुम्हाला साक्षीदार लागतो. साक्षीदार कोण आहे विचारल्यानंतर जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, देव आपल्या भक्तांकरता किती करुणाळू आहे, किती कृपाळू आहे, किती भक्तवत्सल आहे, किती करुणावत्सल आहे, किती करुणाघन आहे, याची मला साक्ष आहे आणि म्हणून तुम्ही माझ्या चित्तामध्ये धरलाय. असा या अभंगाचा सरळ सरळ भावार्थ आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
तर असो, वारकरी संप्रदायाच्या न्यायाप्रमाणे दंडकाप्रमाणे अल्पसा परिहार देणं गरजेचं आहे. अल्पसा परिहार द्यायचा तो म्हणजे असा, सालाबादप्रमाणे चालत असलेला हा श्रीकृष्ण जन्मोत्सव व गोकुळ अष्टमी सोहळा, संगीत गाथा पारायण व अखंड हरिनाम सप्ताह आणि विशेष म्हणजे महिला संकीर्तन महोत्सव आहे. आणि या महोत्सवामधील चौथ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा माझ्या पामराच्या वाट्याला आली. माझ्या परमभाग्याने ज्यांच्या माध्यमातून ही सेवा माझ्याकडे सुपूर्द करण्यात आली ते असणारे रत्नेश्वर दादा गिरी यांनी खऱ्या अर्थाने मला संपर्क केला आणि त्यांच्या माध्यमातून ही सेवा माझ्याकडे सुपूर्द करण्यात आली.
खरं तर संपूर्ण या मंदिराची जी सप्ताह कमिटी आहे, नवे नवे ट्रस्ट समिती आहे, समितीतले सगळे सचिव, अध्यक्ष, उपाध्यक्ष सर्वांच्याच अतीव अशा प्रयत्नातून हा कार्यक्रम चालू आहे. इथं आल्यानंतर समजलं की बऱ्याच वर्ष झाले हा महिला सप्ताह चालू आहे आणि खरोखर ज्यांच्या संकल्पनेतून हा सप्ताह चालू झाला ना, त्या असणाऱ्या सुप्रियाताई साठे यांच्याकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवा सर. कारण अशी संकल्पना होत असताना त्याला अनेक विरोध येत असतात, अनेक अडचणी येत असतात, परंतु या अडचणीला पार करून सुंदर असा सप्ताह तुम्ही एवढे वर्ष झाले करताय. खरोखर तुम्हाला द्यावेत तेवढे धन्यवाद कमी आहेत. कारण या परमार्थामध्ये येत असताना, परमार्थ करत असताना परमार्थामध्ये कोणीही येत नाही बरं का. आणि या धर्ममंडपामध्ये येण्याकरता सुद्धा बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, या ठिकाणी येण्याकरता सुद्धा पूर्वजन्मीचं फार मोठं पुण्य असावं लागतं. मी तर असं म्हणेन, एक शायर कहता है पार्लियामेंट वही जाते हैं. वाक्य लक्षपूर्वक ऐका बरं का. एक शायर कहता है पार्लियामेंट वही जाते हैं जो इलेक्टेड होते हैं, लेकिन मैं कहती हूँ इस धर्म मंडप में वही आते हैं जो सिलेक्टेड होते हैं, जो सिलेक्टेड होते हैं. आणि खऱ्या अर्थाने we are selected of God. तुमची सर्वांची निवड ही भगवंताने केलेली असावी म्हणून या धर्ममंडपामध्ये तुम्ही आलात. नाहीतर या एरियामध्ये, या परिसरामध्ये अनेक पब्लिक आहे बघा, पण सगळेच या धर्ममंडपामध्ये मध्ये आले का? नाही. इथं येण्याकरता खूप जन्माची पुण्याई असावी लागते. तुमची पुण्याई.
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले.
जय हो.
तेव्हा या विठ्ठले कृपा केली, कृपा केली, कृपा केली.
वा वा.
तेव्हा या विठ्ठले कृपा केली, कृपा केली, कृपा केली. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले. तेव्हा या विठ्ठले कृपा केली, कृपा केली, कृपा केली. तेव्हा या विठ्ठले कृपा केली, कृपा केली, कृपा केली. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले.
जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. खऱ्या अर्थाने त्या विठ्ठलाची कृपा आपल्यावरती झाली आणि आपण या धर्ममंडपामध्ये आलो. आलेल्या सर्वांना धन्यवाद देते. त्याचप्रमाणे कार्यक्रमाला सजावणारे, धजावणारे, कार्यक्रमाला साथ करणारे महाराष्ट्रातील नामवंत गायनाचार्य, मृदुंगाचार्य, त्याच्यामध्ये हरिभक्तपरायण आमच्या भगिनी परमपूज्य सोनाली दिदी करपे यांच्या संस्थेतल्या अतिशय गोड असा आवाज ज्यांचा आहे अशा अनेक विद्यार्थिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच्यामध्ये हरिभक्तपरायण पूजाताई त्यांच्याकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवा, अतिशय गोडवा आहे आवाजामध्ये. त्याचप्रमाणे हरिभक्तपरायण गायत्रीताई, तनुजाताई, गायत्रीताई, त्याचप्रमाणे कोमलताई, सर्वांना धन्यवाद देते. अतिशय सुंदर आवाज सगळ्यांचा आहे. त्याचप्रमाणे आमच्यासोबत आलेले आमचे बंधू हरिभक्तपरायण कापसे महाराज, प्रकाश महाराज कापसे, तेही कार्यक्रमाकरता आवर्जून उपस्थित आहेत, त्यांनाही धन्यवाद देते. त्याचप्रमाणे संपूर्ण संस्थेतल्या मुली, खऱ्या अर्थाने ह्या आजूबाजूला अशा मुली उभा असल्यानं जनाबाई, मीराबाई, मुक्ताबाई, राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब पाठीमागं उभा असल्याचं या ठिकाणी भास होतो आणि कीर्तन करण्याकरता बळ येतं बघा. खरोखर या सगळ्यांकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवा. त्याचप्रमाणे खऱ्या अर्थाने ज्यांच्या बोटामध्ये साक्षात सरस्वती माता विराजमान आहे बघा, म्हणजे खरोखर त्यांचे बोटं थापेवरती पडले की सरस्वती माता बाहेर पडते, असं सुंदर वादन ज्यांचे ते असणारे प्रथमेश महाराज, त्यांनाही धन्यवाद देते. वाजवायचे असल्या तर मोकळ्या मनानं वाजा ना, का व्याजाने द्या तुम्हाला. अतिशय त्यांच्या बोटामध्ये खरोखर खूप गोडवा आहे. त्यांच्या कलेकरता मी एक वाक्य बोलेल बघा, आवडलं तर नक्की टाळी द्या. प्रथमेश महाराजांच्या बोटामध्ये अशी जादू आहे, वाक्य लक्षपूर्वक ऐका बरं का. प्रथमेश महाराजांच्या बोटामध्ये अशी जादू आहे की त्यांच्या जादूला बोट ठेवायला जागा नाही आणि अशी माणसं बोटावर मोजण्यास इतकीच असतात. आणि मी भगवंताकडे अशी मागणी करेल की देवाने त्यांच्या कलेला बोट भरही कमी पडू देऊ नये, म्हणून त्यांनाही धन्यवाद देते. त्याचप्रमाणे वयाच्या मानानं खरोखर बसले त्या ठिकाणी हेच फार मोठी गोष्ट आहे, त्याच्याकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवा. नाव काय माहीत नाही, पण या वयामध्ये आवड लागणं ही फार मोठी गोष्ट आहे, कारण आम्हाला पण याच वयामध्ये आवड लागली होती. अगदी लहान असताना टाळ वाजवता येत नव्हता, त्यावेळेला टाळ वाजवायला जायचं, बाकीचे टाळकरी हाकलून द्यायचे आम्हाला, पण पुन्हा दुसऱ्या दिवशी तेवढ्याच अट्टहासानं जायचं आणि खऱ्या अर्थाने इथून सुरुवात होत असते परमार्थाची, तेव्हा माणूस मोठ्या उंचीवर जात असतो. खऱ्या अर्थाने सर्वांना धन्यवाद देते. त्याचप्रमाणे ज्यांच्या माध्यमातून माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय, रोज कार्यक्रम चालू आहेत, आवाज आवाज राहिलेलाच नाही, परंतु खरोखर त्यांची इतकी गोड सिस्टीम आहे, त्या सिस्टीम करता एकदा जोरदार टाळ्या वाजवा. कारण बंदिस्त वातावरणामध्ये सिस्टीम लावणं ही काही सोपी गोष्ट नाही बरं का. मोकळ्या वातावरणामध्ये कोणीही लावेल, परंतु इथं ऑपरेटिंग करणं ही फार अवघड गोष्ट आहे. सुंदर अशी सिस्टीम त्यांनी लावली, त्यांनाही धन्यवाद देते. त्याचप्रमाणे हार्मोनियमचे जे साथ करतायत ते असणारे हरिभक्तपरायण वयाच्या मानानं ऐकायला कमी येतं का? गायकवाड महाराज त्यांनाही धन्यवाद देते. आणि अधिक विस्तार न करता विश्वमांगल्याचं स्वप्न उराशी बाळगून अखिल मानव जातीला ज्ञानाचा मार्ग दाखवणारे विश्वमौली ज्ञानोबाराय जगद्गुरु श्री संत तुकोबाराय आदी करून सकल संतांच्या चरणी साष्टांग नमन करून सिद्ध साधक संत महंतांना वंदन करून आणि माझे वडील वैकुंठवासी पोपट लक्ष्मण डोके यांच्या पावनस्मृतीला स्मरून त्याचप्रमाणे माझे गुरुवर्य ब्रह्मलीन ब्रह्मचैतन्य स्वामी श्यामसुंदर महाराज पोरी रमते राम दिघे बाबा यांच्या पावनस्मृतीला स्मरून आणि उपस्थित श्रोतृजन तसेच विश्वमौली ज्ञानोबारायांना अभिवादन करून अभंगाच्या पदापदाचं चिंतन करण्याकरता प्रवृत्त होते. विठ्ठल विठ्ठल. आता मी या ठिकाणी परिहार दिला. आता लक्षपूर्वक ऐका, तास सव्वा तासाच्या कालावधीमध्ये अतिशय सुंदर चिंतन मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न अजिबात करणार नाही बरं का बसलेले, कारण एवढ्या लांबून मी काय तुम्हाला हसवण्याकरता आले का? बोला, हसवण्याकरता आले का? हसवण्याकरता आले नाही म्हटलं तुम्हाला टेन्शन नाही आलं ना? आ कारण बऱ्याचशा लोकांची संकल्पना असते कीर्तन हे हसण्याकरता असतं, परंतु माझं प्रामाणिक मत सांगू तुम्हाला, माझं प्रामाणिक मत असं आहे, कथावर कीर्तन हसणे के लिए नाही होते. वाक्य लक्षपूर्वक ऐका. लोक म्हणतात कीर्तनामध्ये विनोद असावा, म्हणजे जर पिकावरती फवारणी नसेल तर पिकावर कीड पडण्याची शक्यता असते म्हणतात, पण मला असं वाटतं पिकावर जर फवारणी जास्त झाली तर पीक जळण्याची पण शक्यता असते ना, म्हणून फवारणी मापात असली पाहिजे ना. कीर्तनामध्ये विनोद असावा परंतु विनोदच कीर्तन नसावं. म्हणून मला असं वाटतं कथावर कीर्तन हसने के लिए नहीं होते, शुद्ध भाव से रोने के लिए होते हैं. ज्यावेळेला भगवंता करता कंठी प्रेम दाटे आणि नयनी नीर लोटे अशी अवस्था प्राप्त होत असते ना, त्यावेळेला खऱ्या अर्थाने ते कीर्तन किंवा प्रवचन सार्थकी लागत असते. म्हणून माझं चिंतन फक्त लक्षपूर्वक ऐका, कारण माईबापांनो कालपर्यंत तुम्ही अनेक कीर्तन प्रवचन ऐकली असतील, अगदी समाजकारणापासून राजकारणापर्यंत ते संसार कसा करावा इथपर्यंत तुम्ही ऐकलं असेल, परंतु ते मी आज तुम्हाला सांगणार नाही. मला त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही, I am not interested. मी तुम्हाला संतांचं हृदय उलगडून दाखवणार आहे, त्याच्याकरता माझे कीर्तन आहेत बघा. संतांच्या अंतकरणातले भावरंग मला तुमच्यामध्ये उतरवायचे आहेत, कारण ज्यावेळेला कीर्तनकाराच्या समोर समाज बसतो, हा कोणाच्या शब्दावरती जमलेला समाज असतो? बोला, कीर्तनकाराच्या शब्दावरती, गायकांच्या शब्दावरती, सप्ताह कमिटीच्या, कोणाच्या? ज्या वेळेला कीर्तनकाराच्या समोर समाज बसतो हा संतांच्या शब्दावरती जमलेला समाज असतो मायबापांनो. आणि संतांचे शब्द इतके ग्रेट आहेत, आतापर्यंत ज्ञानेश्वरीला क्रॉस करून बोलणारा जन्माला आला नाही ना, त्याचं नाव विश्वमौली ज्ञानोबाराय आहे. आणि सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवूनिया, याच्यामध्ये एखादा शब्द माझा घाला हो असं म्हणणारा जन्माला आला नाही ना, त्याचं नाव जगद्गुरु तुकोबाराय आहे.
आणि म्हणून ज्यानं विश्वमौली ज्ञानोबरायांच्या हाताला धरलं, ज्यानं जगद्गुरु तुकोबारायांच्या हाताला धरलं, त्याने त्याच्या जीवनामध्ये अमानित्व प्राप्त केलं. अमानित्व म्हणजे काय सांगू तुम्हाला? अमानित्व शब्दाची व्याख्या विश्वमौली ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात. अमानित्व म्हणजे जे कोणाला मानतच नाहीत त्याला म्हणायचं अमानित्व. आणि संत कोणाला मानत नाहीत बरं का, महाराज मंडळी पण कोणाला मानत नाहीत. लोक महाराज मंडळीला पण म्हणत असतात, महाराज तुम्ही कोणाला मानत नाहीत. आता काय मानायचं सांगा ना? मानलं ना विश्वमौली ज्ञानोबरायांना आणि जगद्गुरु तुकोबारायांना. वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार ज्यावेळेला आम्ही महाराष्ट्रभर करत असतो त्यावेळेला आम्हाला असं वाटतं आमच्या एका हाताला जगद्गुरु तुकोबारायांनी धरलंय तर एका हाताला विश्वमौली ज्ञानोबरायांनी धरलंय. विश्वमौली ज्ञानोबाराय आमची माय आहेत तर जगद्गुरु तुकोबाराय आमचे बाप आहेत. म्हणून त्या माय बापाच्या अंतकरणातले भावरंग आज तुमच्यामध्ये उतरवायचे. विठ्ठल विठ्ठल. तर असो, आजच्या कीर्तनाचा प्रतिपाद्य विषय असा आहे मायबापांनो, अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे आणि देवाच्या अंतकरणातील भक्ताच्या विषयीच्या स्थितीचं वर्णन करणार आहे. आता देवाच्या अंतकरणातील भक्ताच्या विषयीच्या स्थितीचं वर्णन करत असताना जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, विश्व ज्याच्या ताब्यात आहे त्याला जगाचा बाप म्हणतात. आणि असा असणारा भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा आपल्या भक्ताचं काम करत असताना तिळा इतकी शंका अंतकरणामध्ये धरत नाही, कोणत्याही प्रकारच्या प्रतिष्ठेचा विचार करत नाही, कोणत्याही प्रकारची लाज अंतकरणामध्ये धरत नाही. फक्त भक्ताच्या अंतकरणातील भाव त्या योग्यतेचा असावा. कारण देवाला जिंकण्याकरता फक्त अंतकरणामध्ये भाव असावा लागतो. जसं संसारिक माणसाला बायको जिंकायची असेल तर काय लागतं? पुरुष मंडळी झालंय ना सगळ्यांचं, कोणी ब्रह्मचारी नाही ना? संसारिक माणसाला बायको जिंकायची असेल तर काय लागतं? पैसा लागतो, पैसा. मी नाही सांगत, शास्त्रकार सांगतात, धनवंत पुरुषाशी स्त्री लवधव करी कैसी आणि कुटका देखुनी सुनी जैसी पुच्छ लवी. संसारिक माणसाला बायको जिंकायची असेल तर पैसा लागतो, समाज जिंकायचा असेल तर कला लागते, शत्रू जिंकायचा असेल तर कपट लागतं, आणि देव जिंकायचा असेल तर त्याच्याकरता भाव असावा. देवा कारणे भाव तस्मात, देवाला जिंकण्याकरता भाव लागतो. आणि जर भक्ताच्या अंतकरणामध्ये अयोग्य
देवा भावाचा भुकेला,
जय हो,
देवा भावाचा भुकेला, देवा
भावाचा भुकेला,
देवा
भावाचा भुकेला.
वैकुंठ सोडून या आला, वैकुंठ सोडून या आला, सोडून या आला, देवा भावाचा भुकेला,
वा वा, जय हो, क्या बात है.
देवा भावाचा मुकेला.
भावाचा मुकेला.
भावाचा मुकेला.
काही नलगे भावाची कारण, तुका म्हणे आन विठोबाचे, तुका म्हणे आन विठोबाचे, तुका म्हणे आन विठोबाचे.
देवाला जिंकण्याकरता भाव असावा लागतो. खऱ्या अर्थाने भक्त त्या योग्यतेचा असेल ना तर निश्चितच जगाचा बाप तुमच्याकरता कितीही खालच्या पात्रतेचं काम करत असतो, फक्त भक्त त्या योग्यतेचा असावा. मग भक्त कोणाला म्हणायचं? भक्त ऐसे जाणा जे देही उदास, गेले आशा पाश निवारुणी. ज्याच्या अंतकरणातल्या आशा संपल्यात, ज्याच्या अंतकरणातल्या अपेक्षा संपल्यात आणि ज्यानं आपलं अंतकरण रिकामं करून फक्त भगवंताला आपल्या हृदयामध्ये विराजमान करून घेतलंय, असा जर कोणी असेल तर त्याला खऱ्या अर्थाने भक्त म्हणायचं. मग भक्त कसा असावा तुम्हाला एक उदाहरण सांगते बघा रामायणामधलं. अतिशय सुंदर दृष्टांत आहे. रामायणामध्ये ज्यावेळेला प्रभू रामचंद्रांनी राजा रावणाचा संहार केला आणि अयोध्येमध्ये परत आले. आता अयोध्येमध्ये परत आल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्यांचा राज्याभिषेक सोहळा संपन्न होत होता. राज्याभिषेक सोहळा संपन्न होत असताना समारोपाकडे जात असताना प्रभू रामचंद्रांनी अंतकरणामध्ये असा विचार केला की दरबारामध्ये जे कोणी आपले प्रिय भक्त बसलेले आहेत ना, त्या प्रत्येक प्रिय भक्ताला समोर बोलवायचं, प्रत्येकाला काही ना काहीतरी भेट वस्तू द्यायची, प्रत्येकाचा सन्मान करायचा, असा त्यांनी विचार केला. आता दरबारामध्ये अनेक प्रिय भक्त बसलेले होते. प्रत्येक प्रिय भक्त समोर यायच्या, प्रत्येकाला काही ना काहीतरी भेट वस्तू दिली जायची, प्रत्येकाचा सन्मान केला जायचा.